डहाणू तालुक्यातील कासा पोलीस ठाण्यातील एका हवालदाराने चौकशीसाठी बोलावलेल्या महिलेशी जवळीक साधून अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हवालदार याला ताब्यात घेण्यात आले आहे. यामुळे पोलीस विभागाची प्रतिमा मलिन झाली असून पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. डहाणू तालुक्यातील कासा पोलीस ठाणे हद्दीत एका महिलेने पती आपल्याला सोडून डहाणू नजीकच्या गावातील एका तरुण मुलीसोबत राहत असल्याची तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने कासा पोलीस ठाण्यातील हवालदार शरद भोगाडे यांनी डहाणू येथील तरुणीला चौकशीसाठी बोलावले होते. अनेक वेळा चौकशीच्या निमित्ताने तरुणीला बोलावून हवालदार भोगाडे यांनी तरुणीशी जवळीक साधली. यानंतर भोगाडे यांनी तरुणीला चौकशीसाठी बोलावले होते. यावेळी तरुणीला विश्वासात घेत भोगाडे यांनी पोलीस ठाण्याच्या मागील पोलीस वसाहतीत एका खोलीत नेऊन तरुणीवर लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार तरुणीने केली आहे. त्यानंतर पीडित तरुणीने 7 डिसेंबरला डहाणू पोलीस ठाण्यात तक्रार करत पोलीस हवालदार भोगाडे यांनी तिची फसवणूक करून तिच्यावर अत्याचार केल्याची तक्रार केली. तरुणीच्या तक्रारीवरून डहाणू पोलिसांनी गुन्हा दाखल करत कासा पोलिसांकडे वर्ग केला. यानंतर आरोपी भोगाडे यांना 7 डिसेंबरला रात्री अटक करण्यात आली. या प्रकरणामुळे पोलीस विभागाची प्रतिमा मलिन झाली असून या गंभीर प्रकरणाची दखल घेत पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी कासा पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक अविनाश मादळे यांची तडकाफडकी पोलीस मुख्यालयात बदली केली असून कासा पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक अमर पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कासा पोलीस ठाण्यातील या प्रकरणामुळे महिलांच्या सुरक्षिततेवर प्रश्न उपस्थित होत आहेत. महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी असणाऱ्या पोलीस खात्यातील कर्मचाऱ्यांकडूनच महिलांवर अत्याचार होत असल्यास दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच या प्रकरणी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक पातळीवरून केली जात आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.